नमस्कार मंडळी, मित्रांनो, आज आंबवडे ते भव्य आणि दिव्य असे ओपन बैलगाडा शर्यत जंगी मित्रांनो मैदान आहे आणि त्या मैदानामध्ये बरेच नामवंती नंदी देखील येणार आहेत. त्या मैदानामध्ये आपल्या सर्वांचे लाडके रणजित निंबाळकर यांचा सर्जा, ट्रिपल महाराष्ट्र केसरी सुंदर, सप्तहिंद केसरी bakasur असे नामवंत मित्रांनो नंदी येणार आहेत. तर मित्रांनो, आपण या मैदानामध्ये सर्जा आणि bakasur यांचे फिक्स पैरे जाणून घेऊया. तर मित्रांनो, आज ज्या जोडीने अखंड धुमाकूळ घातलेला अशी जोडी आज पाहायला मिळणार आहे. तर मित्रांनो, सर्वात आधी आपण पाहू सर्जाचा पैरा कोणासोबत. तर मित्रांनो, सर्जाचा पैरा आहे बब्या, बुलढाणा एक्सप्रेस बब्यासोबत. पुन्हा एकदा ही जोडी आपल्याला पळताना पाहायला मिळणार आहे. त्यानंतर मित्रांनो, आपल्या सर्वांचा लाडका सप्तहिंद केसरी bakasur. तर मित्रांनो, आजच्या मैदानातील बकासूरचा पैरा आहे वीरकडवाडीकरांचा मेहबूबसोबत. मित्रांनो, आजचा पायरा आहे बकासूरचा. मित्रांनो, ह्या जोडीने मागच्या मैदानामध्ये एक नंबरचे मानकरी ठरलेले जोडी आहे, ती पुन्हा एकदा पाहायला मिळणार आहे. धन्यवाद.